हल्ली खूप साऱ्या जणांना डॅन्ड्रफचा त्रास सतावत असतो. म्हणजे साधारण पन्नास टक्के लोकांना आयुष्यात कधी ना कधी हा डॅंडरफ झालेलाच असतो. परंतु हा डॅंडरफ काही जणांमध्ये लवकर बरा होत नाही आणि तो त्यांना खूप त्रास देतो. डोक्यावरती खपल्या तयार होतात, खाज येते. तर त्या अशा या त्रासदायक डॅन्ड्रफला कसं टॅकल करायचं ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर आपण समजून घेऊया डॅंडरफ म्हणजे नक्की काय. जसं आपल्या बॉडीचा एक पार्ट असतो की डेड स्किन निघून जात असते, डेड सेल्स असतात त्या निघून जात असतात, तशाच डोक्यावरच्या त्वचेच्या पण डेड सेल्स ह्या निघून जात असतात. त्याचा एक नॉर्मल रेट असतो, परंतु डॅन्ड्रफच्या कंडिशनमध्ये तो रेट ॲबनॉर्मली हाय स्पीडमध्ये होतो, म्हणजे खूप जास्त प्रमाणात डेड स्किन शेडिंग होतं. जसं नॉर्मली डेड सेल्स शेडिंगचं जे प्रमाण असतं साधारण महिन्यातून दीड महिन्यातून वगैरे असं एकदा होत असतं, परंतु जेव्हा डॅंडरफ हा आजार होतो त्यावेळी हे शेडिंगचं प्रमाण हे साधारण दोन ते सात दिवसाच्या अंतराने येत असतं. म्हणजे दर दोन ते सात दिवसाला डेड स्किन शेडिंग होत असतं. तर ते का होतं, तर त्याची काही कारणं आहेत ती आपण समजून घेऊया. आपल्या स्काल्पवरती मॅल्सिजिया नावाचा एक यीस्ट किंवा फंगस असतं जे नॉर्मली सगळ्यांच्या स्काल्पवरती असतं, परंतु काही कंडिशनमध्ये जेव्हा आपल्या डोक्याच्या त्वचेवरती ऑइल जास्त प्रमाणात सिक्रेट होतं, घाम जास्त होतो किंवा अशी काही कंडिशन होतात की ज्याला या फंगसला वाढण्यासाठी पोषक वातावरण मिळतं, त्यावेळी ते वाढल्यामुळे ते डेड स्किन जी असते ते शेडिंगचं रेट जास्त प्रमाणात वाढवतं. त्याशिवायच काही ऑटोइम्युन कंडिशन्स असतात की ज्यामध्ये जे ऑटोइम्युन कंडिशनमुळे मॅल्सिजिया फंगस जे आहे त्याला आपली बॉडीची जी इम्युनिटी आहे ती वेगळ्या प्रकारे रिॲक्ट करते आणि त्यामुळे डेड स्किन सेलचं जे प्रमाण आहे ते वाढत जातं, त्यामुळे मग डॅंडरफ तयार होतो. आता आपण डॅन्ड्रफची कारणे समजावून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं आहे ऑइली स्किन. जर ऑइली स्किन असेल, डोक्यावरती जास्त ऑइल होत असेल तर त्यामुळे पण डॅन्ड्रफचं प्रमाण हे वाढतं. त्याचबरोबर जेव्हा जास्त डस्ट किंवा पोल्युशन याच्याशी जास्त एक्सपोजर असेल तर त्यामुळे डॅन्ड्रफचं प्रमाण हे वाढतं. त्यासोबतच डाएट आपला प्रॉपर नसेल, जास्त फॅटी फूड जास्त असेल, जास्त स्पायसी मसालेदार जास्त असेल तर त्यामुळे पण ऑइल सिक्रेशन हे ट्रिगर होतं आणि मग डॅंडरफ वाढतं. पुढील महत्त्वाचं कारण आहे की एक्सेसिव्ह स्वेटिंग, म्हणजे डोक्यावरती जास्त प्रमाणात घाम येत असेल तर त्यामुळे पण डॅन्ड्रफचं प्रमाण हे वाढतं. त्याचबरोबर काही प्रोडक्ट्स असतात, हेअर प्रोडक्ट्स असतात, हेअर स्प्रे, जेल्स, शॅम्पू जे सूट होत नाही त्यामुळे पण त्याचं इरिटेशन होऊन पण डॅन्ड्रफचं प्रमाण वाढतं. त्याचबरोबर ड्राय स्काल्प असेल तर ड्रायनेसमुळं आपली बॉडी ऑटोमॅटिकली जास्त ऑइल किंवा सीबम जे असतं केसांच्या मुळांशी ते सिक्रेट करतं आणि त्यामुळे पण डॅंडरफ वाढतो. त्याचबरोबर काही स्किनच्या कंडिशन्स असतात, जसं स्काल्पमध्ये जेव्हा एक्झिमा सोरियासिस होतो त्यावेळी डॅंडरफ हे वाढतं. त्याचबरोबर जेव्हा स्ट्रेस जास्त असेल तर स्ट्रेसमुळेही डॅन्ड्रफचं प्रमाण वाढतं. तर ही सगळी काही महत्त्वाची कारणे आहेत जी आपण बघितली की ज्यामुळे डॅन्ड्रफचं प्रमाण हे वाढतं. डॅन्ड्रफची आपण प्रमुख लक्षणे बघूयात. एक असतं की डोक्यावरती खपल्या येणं, त्यासोबतच डोक्यावरती खूप खाज येते, इचिंग खूप जास्त प्रमाणात असतं, स्काल्प इरिटेशन म्हणतो आपण त्याला, तेही खूप जास्त प्रमाणात असतं. त्यासोबतच बऱ्याच वेळा डॅन्ड्रफमुळे हेअरफॉलही वाढतो आणि केस विरळ व्हायलाही लागतात. ही सगळी डॅन्ड्रफची काही महत्त्वाची लक्षणे आहेत. आता आपण डॅन्ड्रफची कारणे आणि लक्षणे समजून घेतली. तसं बघितलं तर डॅंडरफ हा खूप खूप कॉमनली आढळणारा आजार आहे किंवा कॉमनली आढळणारी कंडिशन आहे, परंतु ह्या डॅन्ड्रफची जर वेळीच ट्रीटमेंट केली नाही, जर हे खूप वाढत गेलं तर त्यामुळे काय काय होतं हे आपण समजून घेऊया. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की खूप ते एम्बॅरेसिंग वाटतं की जेव्हा व्हाईट डॅंडरफ आपल्या केसांवरती केसांवरून आपल्या शोल्डरवर वगैरे पडतो. त्यानंतर दुसरं काय महत्त्वाचा प्रॉब्लेम हा होतो की डॅन्ड्रफ सोबत बऱ्याच जे फ्लेक्स निघतात त्यासोबत केसही निघून येतात आणि त्यामुळे हेअरफॉल वाढतो, पॅचची बाल्डनेस होतो किंवा हेअर थिनिंग हे वाढत जातं. असे डॅन्ड्रफमुळे होणारे खूप काही नुकसान आहेत. जर हाच डॅन्ड्रफ आपण खूप दिवस ट्रीट केला नाही, त्याच्यावर योग्य उपचार केले नाही, तर याचंच रूपांतर सिबोरिक डर्मॅटायटिसमध्ये होतं. म्हणजेच डोक्यावरचा डॅन्ड्रफ जेव्हा आपल्या आयब्रोजमध्ये जातो, मिशी किंवा दाढीमध्येही जातो, बराच वेळ आपल्या अंडर आर्म्समध्ये किंवा छातीवरती डॅन्ड्रफ होतो आणि त्यासोबतच खूप रेडनेस येतो स्किनला आणि खाजही खूप जास्त येते, तेव्हा त्याचा त्यालाच आपण सिबोरिक डर्मॅटायटिस म्हणतो. आणि ही कंडिशन ही जास्त त्रासदायक असते आणि ट्रीट व्हायलाही खूप अवघड असते आणि वेळही जास्त लागतो. तर हे सगळं वेळीच रोखायचं असेल तर त्यावेळी वेळीच उपचार केलेले कधीही चांगले. डॅन्ड्रफसाठी मार्केटमध्ये खूप सारे शॅम्पूज उपलब्ध आहे, anti dandruff oil, anti dandruff shampoo, anti dandruff serum. परंतु बरेचदा लोक हे सगळं वापरूनही ते पूर्णपणे बरं होत नाही किंवा ते सतत वारंवार रिकरन्स त्याचा होत राहतो, त्याची व्यवस्थित ट्रीटमेंट होत नाही. त्यासाठी होमिओपॅथीमध्ये खूप चांगले उपचार आहे की जे मुळापासून उपचार केले जातात आणि ते पूर्णपणे डॅन्ड्रफ नष्ट केला जातो. त्यासाठी आपण आता काय काय औषधं वापरली जातात होमिओपॅथीमध्ये ते आपण बघू. होमिओपॅथीमध्ये यासाठी सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे कालीसल्फ. जेव्हा येलो कलरच्या डॅन्ड्रफच्या फ्लेक्स निघतात, स्केल्स निघतात, खूप जास्त इचिंग असतं, त्यावेळी कालीसल्फ हे औषध खूप जास्त उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील औषध आहे नॅट्रमूर. जेव्हा स्काल्प हा ऑइली ग्रीसी असतो, व्हाईट कलरचे फ्लेक्स निघतात आणि त्यासोबत हेअरफॉलही असतो, त्यावेळी नॅट्रमूर हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे ग्रॅफायटिस. जेव्हा खूप जास्त प्रमाणात इचिंग असतं, डॅन्ड्रफ हा वेट असतो किंवा थोडा ऑइली ग्रीसी डॅन्ड्रफ असतो आणि ब्राउनिश किंवा ग्रे कलरचा डॅन्ड्रफ असतो, त्यावेळी ग्रॅफायटिस हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे फॉस्फरस. ज्यावेळी डॅन्ड्रफ सोबत हेअर लॉस होतो पॅचेसमध्ये, त्यावेळी हे औषध उपयोगी पडतं. खूप जास्त प्रमाणात इचिंग असते त्यावेळी फॉस्फरस हे औषध उपयोगी पडतं. यासोबतच बॅडियागा, विंका मायनर, मेझेरिनम अशी काही महत्त्वाची औषधं आहेत जी आपण डॅन्ड्रफच्या ट्रीटमेंटसाठी होमिओपॅथीमध्ये वापरतो आणि रिझल्टही खूप चांगले येतात. आपण जे आता मेडिसिन सांगितले ते सर्व खूप जास्त उपयोगी आहेत, त्याचे रिझल्टही खूप चांगले आहेत. परंतु ते कसे वापरायचे, त्याचा डोस कसा असतो, त्याचं रिपिटेशन कसं असतं, हे एखादा तज्ज्ञ डॉक्टरच ठरवू शकतो आणि हे पेशंट टू पेशंट बदलत असतात. प्रत्येक पेशंटची प्रकृती त्यानुसार या औषधाचे डोसेस आणि त्याची फ्रिक्वेन्सी ठरलेली असते. तर त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊनच ही औषधं वापरली पाहिजेत. ओव्हर the counter he medicines घेऊ नका. जर तुम्हालाही असंच डॅन्ड्रफचा त्रास होत असेल, जर तुम्हाला याची ट्रीटमेंट घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपली ट्रीटमेंट चालू करू शकता. ऑनलाईन ट्रीटमेंटही अवेलेबल आहे, तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.